बैठक या ठिकाणी पार पडत आहे याप्रसंगी आताच आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केलं असते असेच आपले सहप्रमुख आदरणीय हिंदूबाई राजेब आपले उजीना प्रमुख बापूस असते आपले तालुकाभाई सोमार आपण सदुपयोग केला पाहिजे आणि आपल्या तालुक्याचे उमेदवार आहेत आता साहेब आपल्या तालुक्याचे आहेत अकरा तालुक्या जरी असते तरी त्यामुळे आपली जबाबदारी आहे की आपल्याला ह्या उमेडून जास्त पाहिजे ती आपली सर्वांची जबाबदारी आहे खासदा साहेब उमेदवार म्हणजे आपण सर्वजण उमेदवार समजून आपण काम केलं पाहिजे आणि त्या गोष्टी त्या दृष्टीने काही गोष्टी करणं गरजेचं आहे असं कर मला वाटतं याआधी आपण काही फॉर्म दिले होते परंतु बरेच फॉर्म अजून भरून आले नाही आपल्याला ना प्रचार करताना आपले उमेदवार प्रत्येक गावात येणे शक्य नाही त्यामुळं आपल्या सर्वांना आपणच उमेदवार समजून आपल्याला गावात लोकांकडून जावं लागेल लोकांची मतं मागावी लागते आपण जी माहिती आपल्याला पुढचा अभ्यास झाला पाहिजे तसं बाकीचे पक्ष पुढे आहेत त्या मानानं आपण कागदावरल्या अभ्यासात थोडं कमी आहेत आपण लोकांचा अभ्यासावर खूप पुढे आहेत लोकांचा संपर्क असेल लोकांची कामं असतील परंतु कागदावरला ते अभ्यास थोडा करणं गरजेचं आहे असं मला वाटतं आपण आज या ठिकाणी ज्यावेळेस आता इथं बसल्या बसल्या तुमच्या जिल्हा परिषद मतदारसंघातली जी गावं आहेत आपण एकत्र जिल्हा परिषद मतदारसंघातल्या लोकांनी एकत्र बसायचं प्रत्येक गावातल्या आपल्या प्रमुख कार्यकर्त्याचे नाव नंबर आजच्या आज इथं बसूनच द्यायचे कारण आपण माहिती मागायची तुमच्याकडे यायची तर निवडणूक बरोबर आहे ना त्यामुळे आता इथं इथं बसूनच काय ते करायचं आम्ही बोलू इथं गोळीपर्यंत आपण आपल्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावातल्या प्रमुख कार्यकर्त्याचे नाव आणि नंबर इथंच बसून द्यायचे जे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत म्हणजे व्हॉट्सअप ग्रुप असतील काही फेसबुक जे चांगले ऍक्टिव्ह जे पक्षाच्या बाजू नेहमी प्रभावीपणे मांडतात अशा लोकांचे नाव नंबर आपल्याला इथंच द्यावे लागते त्याचबरोबरीनं महिला आपण बघतोय की आपल्याकडे महिलांच्या बाबतीत थोडं महिला पुढे यायला आपल्याकडे एवढं जसं मुंबईमध्ये शिवसेनेच्या महिला पुढे काम करतात तसं आपल्याकडे थोडी मर्यादा आहे परंतु उद्या आपल्याला महिलांच्या सुद्धा सवयी असतील किंवा आपल्या काही महिला कार्यकारी करणार असते त्यावेळेस तिथं फिरताना तुमच्या गावात झाला तर कुठल्या महिलांना सोबत फिरायचं हे परत तुम्हाला त्यांनी फोन करायचं मग कोणतरी महिला कोण आहेत मग विचारायचं त्यापेक्षा आपल्या गावातल्या आपल्या पक्षाचं काम करण्यात सगळे दोन तीन महिलांनी आपण नाव नंबर दिले तर ते महिला पदाधिकारी दौऱ्याला येतील गावात त्यांना घेऊन फिरतील किंवा महिलांच्या माध्यमातून जे काम करायचं असेल तर आपल्या पण ती जर माहिती नसती पक्षाकडेच तर आपण गावात गेल्या प्रत्येकाची गे महिला सतत त्या गावाला पुढे गेली असेल पक्षाला थांबाला गेली असेल तर त्या अर्थ येतात त्यामुळे आपल्याला हा होमवर्क करणं गरजेचं आहे आणि हा होमवर्क आपल्याला आज इथंच करायचा आज आपल्याला किती उशीर झाला किती वेळ लागला तर आज आपण पूर्ण केल्याशिवाय आपल्याला कधी जातात जायचं नाही आणि याबाबत प्रचाराच्या बाबतीत तुमच्या काही सूचना असतील त्या सांगायच्या आपल्याला महाविकास आघाडीचे आपले उमेदवार असणार आहेत त्यामुळं आपले जे सहकारी पक्ष आहेत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पवारसाहेबांचा गट असेल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल आम आदमी पार्टी आहे संभाजी ब्रिगेड आहे बामसेफ आहे आपल्याबरोबर वंचित आपल्यावर येईल असे आपल्याला अपेक्षा आहे त्या सहकारी पक्षातल्या आपल्या सगळ्या लोकांना गावातल्या त्यांना सोबत घेऊन वेळ प्रसंगी आपण त्यांना पुढं मान त्यांना जास्त दिला पाहिजे कारण आपण आपला उमेदवार आहे आपली जबाबदारी जास्त आहे आपण त्यांना थोडा मान देऊन आपण त्यांना सोबत घेऊन असं व्हायला नको की त्यांची इच्छा आहे पण आपल्यामध्ये कोणी विचार नाही त्यांची इच्छा आहे आपल्याला मतदान करणारच आहे परंतु आपल्या आपली जबाबदारी म्हणून जर आपण त्यांना बोललो नाही विचारलं नाही त्यांना कुठं मानपात दिला नाही तर ते उगच नाराज होते त्यामुळे अशा गोष्टी गावात आपलं उमेदवार आले किंवा कुठे पचारायला आलं आपल्या त्या लोकांना निरोप देणे आता वरिष्ठ लोक आपल्या गावात पचाराला आपण थांबा किंवा ज्यावेळेस ते का आपले कोणवर जर वरिष्ठ येतील किंवा त्या लोकांची ओळख करून घेणे काय होतं त्यांची इच्छा असते त्यांना कामही करायचं असतं परंतु आपण तर पुढे जातो पण अशा वेळेस आपण आपली जबाबदारी म्हणून काय गोष्टी काढणं गरजेचं असतं आपल्या सहकारी पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांना तेही काम करतात आपल्याला हे काम करताना आपण असं समजायचं नाही युवासेनेचे कार्यकर्ते असतील महिला आघाडीचे असतील या सगळ्यांना घेऊन काम केलं तर निश्चितपणे आपल्याला गावात प्रत्येक गावात जायचं सीट मिळवते कालही मी आपल्या सरपंचा मला सांगितलं की आता आपल्या आई मतदार सात गेले पाहिल्यान जाईल हा खूप दुसरी प्रश्न आहे त्या सुद्धा या सुद्धा सगळ्या ग्रामपंचायतींनी वैयक्तिक त्यांचं लक्ष दिलं पाहिजे जर तुम्ही या प्रचारात बसलात फा नेण्यात जाई किंवा दुर्लक्ष झालं तर त्याचा थेट फट का आपल्याला बघतो म्हणजे ज्या पक्षाची ग्रामपंचायत आहेत त्यालाच बसतो मत मागा कोण जाणार कुठे जाणार लोक गेले काय म्हणणार आधी काढून जातो तुम्ही का मत मागा त्यामुळे सरपंचांनी किंवा ज्या ग्रामपंचायती आपल्या ताब्यात आहेत त्यांनी सगळ्यात पहिलं काम गरजेचे पालकांच्या विशेष लक्ष देऊन आपल्या गावातल्या लोकांची गैरसोय होणार नाही मग तुम्हाला टँकर लागतील अधिग्रहण लागेल किंवा ज्या काही गोष्टी लागतात आज पुढच्या एखादी पूरक पुरवठा योजना लागवायची असेल या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतात परंतु त्याकडे जातीने लक्ष देणं गरजेचं आहे कारण त्याचा परिणाम आपल्या ह्या निवडणुकी राजकारणात आपल्या गावातल्या लोकांची नागरिकांची गैरसोय होता कामा ही जबाबदारी आपली आहे त्याचा फाट्या आपल्याला बसू शकतो यासाठी रोजगार कामं असते त्याचकडे सुद्धा आपण या निवडणुकीवरून लक्ष देणं गरजेचं आहे आणि आता आपण जे तुम्ही जिल्हा परिषद जवळपास सगळे आलेले आहेत प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावातले प्रमुख लोक आहेत तुमच्या गावातले थोडं तुम्हाला तीन लोकांच्या नाव वर नंबर इथे बसून आणि आपण त्यानंतर आम्ही इथं आहेत सगळे पदाधिकारी आम्ही इथे आहेत तुम्हाला जर काय शंका असेल तर ती शंका आम्हाला विचारा परंतु आपल्याला आता आपल्याकडे आपल्याकडे जो वेळ आहे म्हणजे ज्यावेळेस बावीस तारखेला वेटर होईल त्यानंतर प्रचार करा चालू होईल परंतु तो जो मधला काळ आहे आपल्याला अजून समजा निश्चित व्हायचा आहे तोपर्यंत आपली प्रचाराची एक फेरी पूर्ण झाली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं आपलं चिन्ह बदललेलं आहे मशाल हे चिन्ह अद्यापर्यंत लोकांपर्यंत म्हणजे जे सोशल मीडिया वापरतात त्यांना माहीत आहे परंतु महिला असतील किंवा जे वयोवृद्ध माणसं आहेत ते सोशल मीडिया वापरत नाहीत त्या लोकांपर्यंत मशाल चिन्ह पोचलं पाहिजे ही एक जबाबदारी आपली आहे प्रत्येक माणसं आपल्याला चिन्ह पोहोचवायचं काम आपलं आहे त्याचबरोबरीनं पंच्याऐंशी वर्षाच्या पुढील आणि आपण लोकांचे आता बारा डब्बा भरून घेत चालू आहे ते सुद्धा आपल्या आपल्या कोण कोण आहेत त्याची नावं तुम्हाला आपण देऊ त्या मुद्द्याचे उतरविमदान करणार आहेत का त्यांना पोस्ट मतदान घ्यायचं आहे त्या सर्व गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे कारण जो आपल्याला निवडणुकी दिवशी गरज असते आपण आपली जी मुलं आमदार त्यांना मतदान करून घेतात त्यांना आता निवडणूक विभागाने वेगळी सोय करून दिली आहे ती सुद्धा आपण समजून घेतली पाहिजे त्या सुद्धा काम झालं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मतदाना दिवशी जे मतदान करणारा कार्यकर्ता असतो मतदान काढणारा घरातून काढून बुधवर थांबणारा कार्यकर्ता असतो त्याची सुद्धा माहिती पक्षाला सुद्धा असणं गरजेचं आहे आपण तर सगळे आहात पण बुध काम करणारा जो सक्रिय कार्यकर्ता असतो त्याची सुद्धा माहिती हे जी सुद्धा नावनं पक्षाकडे असणं गरजेचं आहे आपल्याला आपल्या पद्धतीने आपल्याला जिल्ह्यात सगळ्यात जास्त मत आपल्या तालुक्यात मिळून लिहायचं आहे की आपली जबाबदारी आहे असं मला आपल्याला सांगायचं आहे मी आपल्याला जास्त काय वेळ घेत नाही आपल्याला इथे काय भाषण आहे बाकीच्या गोष्टी सांगायची गरज नाही त्यावेळेस सांगायचं त्यावेळेस सांगू आपण परंतु आपण काय करणं गरजेचं आहे आपली जबाबदारी काय ही प्रत्येकानं समजून घेणं गरजेचं आहे आणि ओम दर म्हणजे आपण प्रत्येकाच्या तालुक्यातला उमेदवार आहे असं समजून आपल्याला आपलं गाव आपला तालुका आधी आपल्याला पक्का करावा लागेल आणि निवडणुकीच्या काळात सुद्धा आपण पुढचं बाहेर पडायची गरज नाही मी इकडे जातो तिकडे सगळ्याकडे फोन आहे फोनवर काय फ्रीमध्ये जाते सगळं बिल बी पडत नाही लय पाहुणावर सांगा फोनवर सांगा पण आपलं गाव पक्क करायचं आणि आपल्या गावातून ज्या जास्त फेसिलिटी मिळत दादाना त्यासाठी आपण प्रयत्न करायचं एवढंच काम आपलं आहे आणि त्यासाठी ज्या काय काय गोष्टी करणं गरजेचं लागतात कुणाला बोलायची गरज असते एखादा बोलण्यात आलाच असता किंवा सहकारी पक्षाचा एखादा महत्वाचा कोण माणसा असला त्याला आम्ही बोलणं गरजेचं तुम्ही आम्हाला सांगा किंवा भेटणं गरजेचं आहे तुम्ही आम्हाला सूचना करा ह्या गावात ह्या गोष्टी आपल्याला मत जास्तच मिळवण्यासाठी ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे तर त्या आपण गोष्टी करण्यासाठी आता जो वेळ आहे तो आपण त्या गोष्टी करू पण आपली जबाबदारी आहे की आपल्या तालुक्यात सगळ्यात जास्ती मिळून घ्यायची आपली सगळ्यांची जबाबदारी आहे एवढंच मी आपल्यासाठी सांगतो आणि आपण आता मतदारसंघाच्या दिले आता आपण इथं बसून आता काय करा तुम्ही मतदारसंघ जिल्हापासून मतदारसंघात ग्रुप करून एकत्र बसाल प्रत्येक व्हायच्या आधी करून आपण लगेच देऊन टाका धन्यवाद